नमस्कार, आपण पेठ तालुक्यामध्ये आलो आहोत. दिंडोरी पेठ विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत थाळकर बाबा आहे. हे थाळकर बाबा ग्रामीण भागात समाज प्रबोधनाचं काम करायचे आणि समाज प्रबोधनाबरोबर त्यांनी अनेक राजकीय लोकांच्या प्रचाराचं देखील काम केलेलं आहे आणि अनेक राजकीय घडामोडी देखील त्यांनी पाहिल्या आहेत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, एकंदरीत हे राजकीय सर्व गोष्टी बघता सध्याचं राजकारण तुम्हाला कसं वाटतं?
साहेब, सध्याचं जे राजकारण आहे तर आजचा ह्या पेठ तालुक्याचं जे राजकारण जर म्हटलं तर या पेठ तालुक्यामध्ये आतापर्यंत कुठल्याही पद्धतीने विकास झालेला नाही. रस्ते म्हणा, पाण्याचा प्रश्न म्हणा, आरोग्याचा प्रश्न म्हणा, असे अनेक नवीन नवीन पोरांसाठी काही खेळण्याचे ते पेठसारख्या ठिकाणी पाहिजे असंही काही दिसून नाही आलं. आणि हे काही जे कार्यकर्ते म्हणतात, जे आपण लोकप्रतिनिधी निवडून घेतोय, मग ते कोणी असो, झिरवाळ साहेब असो का कोणी असो, धनराज महाले असोत, एक विरोधक म्हणून मी नाही सांगत, पण असे अनेक ते होऊन गेलेले आहेत, त्यांची कारकिर्दी आपण पाहिलेली आहे. तर ते म्हणतात
तुम्ही झिरवाळ साहेबांचा आणि धनराज महाले यांचा प्रचार केला असं सांगत होते, काय आहे?
हो, मी ज्या वेळेस झिरवाळ साहेबांचा प्रचार केलेला आहे, त्यांना मी जवळ ओळखतो, एकदम माझे जवळचे आहेत. आता त्यांनी जर मला पाहिलं तर थाळकर बाबा आहे असं पण ते सांगतील. धनराज महाले, आता धनराज महालेच्या घरी मी 24 तास गेलेला आहे, त्याचाही प्रचार केला आणि त्यांनाही निवडून आणलं. पण जी आमची जी अपेक्षा पेठ तालुक्याची जी होती का पेठ तालुक्यात जो विकास हवा, हा शेवटचा कोपरा असा मानला जातो पेठ तालुक्याचा, पण आतापर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधींनी इकडे ह्या पेठ तालुक्याकडे लक्ष दिलं नाही, सगळं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि
तुम्ही या सर्व लोकप्रतिनिधींचा प्रचार केला, मग तुम्हाला आज बदल का हवा आहे, काय वाटतं?
आता आजचा जो बदल आहे समाजापुढे असा का यांची आम्ही कामं जवळून पाहिले, ते फक्त आम्हाला आश्वासन देत आलेत वरच्या केंद्र सरकारपासून तर खालच्या स्तरापर्यंत फक्त हे आश्वासन झाले. आणि आश्वासन झाल्यामुळं आज समाजापुढे हा प्रश्न पडलाय का नुसते आश्वासन आहेत, मग आपला खरा काम करेल कोण? मग आता सुनीताताई एक समजा चारोस्कर आहेत, आता यांचं तर काम पाहिलेलं नाही, पण लोकांची जी अपेक्षा आहे का करतीलच. म्हणजे माणूस काय करतो, जेव्हा अपेक्षा ठेवून करतो, आता त्यांनी जर त्याला निवडून दिलं एक समजा आपण धरू गृहीत, आणि त्यांनी काम केलं नाही का त्यांना लोक असेच सांगतील, अशी ही वस्तुस्थिती आहे. पण वास्तविक पाहायला गेलं तर पेठ तालुक्यासाठी जर कुठलाही लोकप्रतिनिधी आला आणि त्यांनी जर या पेठ तालुक्याचं जर चांगलं हाती धरून काम जर केलं तर कधीही तो पडणार नाही, हे मी तुम्हाला म्हणजे 100% 101% सांगतो.
मला एक सांगायचंय तुम्हाला का तरुणांच्या नोकऱ्यांबाबत काय सांगाल? नोकऱ्या आहे का?
आता ह्या पेठ तालुक्यामध्ये आता पोरं शिकलेले भरपूर आहेत, भरमसाठ पोरं शिकलेले आहेत, पण पोरं काही काही 15वी 16वी दोन दोन जॉब केलेले आहेत, ते आज टेंडरवर आहेत. कारण ही परिस्थिती अशी आहे का इथं ते पोरं शिकलेली आहेत, पण जायचं कोणाकड, त्यांना लोकप्रतिनिधी पण माहिती नाही. तर हा तो जरी शिकेल आहे पण ते जायचा कसा, त्यांना सांगायचा कसा, परिस्थिती गरीब.
लोकप्रतिनिधी माहिती नाही म्हणजे नेमकं कसं?
लोकप्रतिनिधी म्हणजे असा का कोणत्या पुढाऱ्याकडे जावं, तो आपलं ऐकलच का, नाही तर एखाद्या दिवस नाही ऐकलं तर मग काय करायचं. अशी
स्थानिक आमदार नाही घेते काही दखल या गोष्टीची?
आता पहा, एका एका बाजूने जर पाहिलं तर आता हरिश्चंद्र चव्हाण साहेब आता 2-3 दिवस झाले तेव्हा वारलेले आहेत. त्यावेळेस त्यांनी अशी एक संघटना उभी केलेली होती का सगळे तरुण तरुण शिकलेले पोरं घडले, त्यांनी ती संघटना उभी केली. पण त्या काळामध्ये त्यांनी ते काही पोरं लागले गेले, आजही आहेत ते. अशा ज्या तरुणांचं जे शिकलेले पोरं यांचे जर एक समजा त्यांनी जर मिटिंग घेतली, तुमचं शिक्षण किती आहे, म्हणजे तुमचा जॉब किती झाला आहे, म्हणजे हा माणूस हा पोरगा कुठं बसलेला जाईल, हा पोलीस भरतीत बसेल का, का कुठल्या तरी याच्यात बसेल, अशा अशा पद्धतीने जर किंवा त्यांचा जेव्हा त्यांनी ग्रुप जर जमवला असता ते टायमासारखा, तर आज ते सहज कुठे ना कुठे ते लागले असते.
मला एक सांगा, या परिसरामध्ये पाण्याचा आणि रस्त्यांचा सर्वात मोठा प्रश्न आहे, त्या संदर्भात काय सांगा?
आता जो पाण्याचा जो प्रश्न आहे, आता इकडून तुम्हाला सांगतो इतका पाऊस पडतोय, माणसाला वाहून नेली इतका पाऊस, पण तो ह्या टायमाला काही कामाचा राहत नाही. असं ते पडलेलं पाणी ते सगळं समुद्रात निघून जातो. आणि ते पाणी जर एक समजा अडवलं, कुठेतरी अडवलं, आता हे काय मोठे शेतकरी होणार नाही पेठ तालुक्यातले लोक, पण जो स्थलांतर आहे त्यांचा, बाहेर जो स्थलांतर आहे तो थांबेल, इथे त्यांना रोजगार मिळेल, भाजीपाला होईल, सर्वच काय होईल. पण तसं काय इथं कोणी म्हणजे प्रतिनिधी इथं तसं डोकं लावून त्या बाकीच्या गोष्टी करत नाही.
15 वर्षापासून झिरवळ साहेब होते. झिरवळ साहेबांनी 15 वर्षानंतर या 5 वर्ष विधानसभेचं उपाध्यक्ष पद देखील भूषवले. कामं झाले का आता या काळात?
आतापर्यंत आमच्या पेठ तालुक्यामध्ये एकही काम झालं नाही, म्हणजे सांगायचं सत्य. दिंडोरीमध्ये झाले असतील, कारण बा जिथं झालं ते झालंच सांगतील, इथं झालेलंच नाही तर तिथं सांगायचं काय, हा प्रश्न तर आपल्या पुढे आहेत. आम्हाला तर डोळ्याला दिसत नाही का बा झिरवाळ साहेबांनी ह्या रस्ते केलेत का बंधारे केलेत का काय केलेत. आता हरिभाऊ महाल्यांच्या काळात ज्या वेळेस हरणगावचं धरण झालं, आता ते आम्ही हरिभाऊचंच नाव घेऊ ना, हा तर मुद्दा बरोबर.
बरोबर,
आता ते जर कोणी करेलच नाही कुठं काय, तर त्यांचं नाव घेऊ कसं काय.
बरोबर,
हा बाय, झिरवाळ साहेबांनी जर रस्ता बा घेतला केलाय तर झिरवाळ साहेबांचंच नाव घेता येईल ना, थोडा दुसरा कोणाचा तरी घेता येईल का, बरोबर का नाही.
बरोबर.
आता आमच्या भागात या समजा हा ग्रामीण भाग आहे, हा भाग तुम्हाला सांगतो हे लोक गरीब लोक प्लाट करतात. आता प्लाट करतात तर सगळ्या जीपी गावित साहेबांनी ह्या लोकांना स्थान दिलं, असं स्थान दिलं का त्याच्या स्वतःच्या प्लाटावर जाऊन तो त्याची स्वतःची जीविका भागवतो. नाहीतर तुम्हाला सांगतो ती अशी भयानक परिस्थिती होती तर त्यांना खायला अंगाला कपडा नव्हते.
गावित साहेबांनी देवासारखं काम केलं.
हो, देवासारखं काम केलं एका बाजूने ना, तर खरंच देवासारखं काम केलं त्यांनी. पण मग हे इतर पुढाऱ्यांना ते खटकलं. आता वा त्या गावित साहेबांनी काय काम केलंय, JP गावितने काय काम केलंय असे ते सांगतात ते. अरे पण त्यांनी एक भयानक प्रश्न हा मोठा, हा गरीबाचा तळागाळातला माणूस, आणि याला जर आज जागेवर स्थान मिळवून दिलं, आज 20-20, 25-25 पोते भाते पिकवतात, ते भात पिकवतात, म्हणजे ताट मानून तो माणूस आज त्यांनी उभा केला.
बरोबर.
म्हणजे त्याचे उपकार ना तर मी सांगतो ना, मरून जाईल तरी एखादा गरीब माणूस विसरणार नाही.
विसरणार.
हो, एवढा उपकार केला.
मला एक सांगायचं आहे, गावित साहेबांनी मुंबईपर्यंत या सरकारच्या काळात महायुतीच्याच मोर्चा नेला होता.
हा, लॉन मोर्चा आता त्यावेळेस नाशिक ते मुंबई पायी लॉन मोर्चा काढला.
मोर्चाचा फायदा झाला का? तुम्ही होते मोर्चा?
मग
काय सांगाल, फायदा झाला का त्या मोर्चाचा?
आता बा काही लोकांच्या पायातनं अक्षरशः रक्त निघायला लागलं, पाय सुजले, पायी चालायचं म्हटलं का सामान्य विषय आहे का?
बरोबर.
तर तिथपर्यंत मोर्चा नेला. आम्हाला एक अपेक्षा होती का आता जे जे मुख्यमंत्री, आपले मुख्यमंत्री साहेब आहेत ना आपले हे एकनाथ शिंदे ना, बरं, त्यांच्याकडे आमची अपेक्षा होती.
हो, बरोबर.
फडणवीसनी त्यावेळेस आधी नेला आम्ही, त्यावेळेस तर त्यांनी नाहीच केला.
फडणवीसांनी काम
नाही नाही, त्यांनी म्हणजे 8 दिवस आम्हाला आश्वासन दिलं, 8 दिवसात मोजण्या पुरा करतो असं करतो, पण ते काही झालं नाही. मग आम्हाला एक अशी आशा वाटली का हे तरी करतील, तर तिच्यानंतर नेला, त्यांनी कुठे ते कागदावरच घेतलं, सगळे आश्वासन त्यांनी होकारली. कारण हे सरकार जे आहे ना आजचं, जे वर बसलेले केंद्राचे आपले का दिल्लीचे सरकार, तर हे सरकार नुसतं फसवे सरकार आहे.
बरोबर,
यांनी तुम्हाला सांगतो गरीबाचा कधीच नाही, फक्त यांनी काय करायचं, संजय राऊताचा चावळायचा, याचा चावळ, तिकडे ठाकरे साहेबांची उडवायची. म्हणजे मी कोणत्या तरी पक्षाचा असं नाही सांगत, पण ह्या उडवाउडवी केल्यापेक्षा नेमका नेमका आपल्या ह्या गरिबांसाठी काय केलं पाहिजे, देशासाठी काय केलं पाहिजे.
नेमकं काय केलं पाहिजे?
आता त्यांच्या पुढे कुठलाही पर्याय नव्हता भाजप पुढे, लाडकी बहीण काढली एक समजा.
हा,
आता लाडकी बहीणचा सगळ्यांचाच फायदा झाला, त्यात काही हेच नाही. पण आजचे जे भाव जे गगनाला टेकलेत तो आम्हाला सगळ्यांना सामोरं जावं लागलंय, बरोबर.
बरोबर.
मग त्याच्यापेक्षा जे 1500 रुपये दिल्यापेक्षा त्यांनी काय करायला पाहिजे होतं का, यांच्यासाठी जर काही सुविधा कमी अशाच्यात केल्या तर तो आनंदाने जगला असता, बरोबर.
बाबा, तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण ना बाबा, मी पहिली पण शिकेल नाही, पहिली पण शिकेल नाही.
पहिले पण शिकलेलं?
तो काळ म्हणजे 71-72च्या अगोदरचा काळ होता. शिक्षण म्हणजे काय महत्व नाही, गुरा चालायची, बकऱ्या चालायची, असा तो काळ होता. पण मग एक चांगल्या संतांच्या संगतीत जाऊन आणि तेव्हा ते मला वाचायला लिहायला लागलं. आज मी 7वी 8वी वाल्यांना ऐकणार नाही.
तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या बरोबर थाळकर बाबा होते. थाळकर बाबांचं शिक्षण पहिली झालेलं असताना देखील त्यांनी अक्षरशः सत्य परिस्थिती मांडली. अतिशय वाईट परिस्थिती आहे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची असेल, सामान्य नागरिकांची असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, एकदम छोटे छोटे जे प्रश्न आहे, ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याच जर नागरिकांना भेटत नाही तर अतिशय दुःखद घटना आहे आणि दुःखद वेदना देणाऱ्या या मुलाखतीमध्ये बोलले जाणारे शब्द आहे आणि या दुःखद शब्द ऐकल्यानंतर आपल्या सुद्धा हृदयाला पाझर फुटतो अशी या गोष्टी आहे. तरी या गोष्टीला न्याय कोण देणार असा देखील एक प्रश्न उपस्थित राहतो. कॅमेरा पर्सन गोरखसह अमोल जाधव, D News, Nashik, Peth.